माझे पूर्ण नाव यश विनोद पेटकर.
माझे पूर्ण नाव सुहानी पुरुषोत्तम टापरे. आम्ही निंबू घटवाई विद्यालय वडनेर इयत्ता आठव्या वर्गात शिकतो. आम्ही तेलाच्या पिप्यापासून कूलर तयार केला आहे. त्या स्वरूपात थोडक्यात संवाद साधला आहे. अरे वा, हा कूलर तर खूप वेगळा दिसतोय. कुठून घेतलास?
घेतलाच नाही, आम्ही घरीच बनवलेला आहे तेलाच्या पिप्यापासून.
खरंच? पण तेलाच्या पिप्यापासून कसा काय तयार केला?
आम्ही त्याला पहिलं स्वच्छ धुवून टाकलं तेलाच्या पिप्याला आणि मग त्याला पेंट मारला आणि मग त्याला जाळी बसवली आणि मग त्याला मोटार बसवली आणि त्या त्याला पाता बसवला आणि मग वायरिंग केली आणि मग चालू केला.
म्हणजे एकदम काम करणाराच कूलर झाला. वीज खर्चही खूप कमी आणि थंडावाही मिळतो. सगळ्यात छान म्हणजे फेकून दिलेला कचरा उपयोगी वस्तूत बदलला. हा प्रकल्प पर्यावरणापूरक आणि आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर आहे. कचरा जुना कचरा फेकू नको, नवीन उपयोग शोधू, हाच आमचा संदेश. धन्यवाद.